रविवार म्हटला की चटरफटर पाहिजेच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. जे खाल्लं नाही ना मग ते म्हणतात रविवारचा दिवस बोर झाला. चला तर म्हटलं काहीतरी चटपटीत बनवूया. तर पहिल्यांदा तर मी इथे मुरमुरे घेतलं, कोणी कुरमुरेसुद्धा म्हणतं. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरची आणि छान अशी कोथिंबीर टाकली भरपूर सारी. वरून ना भरपूर सारी ग्रीन चटणी टाकायची आहे. तर ग्रीन चटणी, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण, जिरे आणि ना शेव टाकले होते बारीक मी झिरो साईजचे आणि मिक्सरला फिरवून घेतलं होतं. तशी ग्रीन चटणी चटपटीत बनवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे इमली, खजूर आणि इमलीची चटणी. तर इथे मी तीसुद्धा टाकून घेतलेली आहे, एकदम चटपटीत होतं त्याच्याने. आणि इथे आता भरपूर सारा चाट मसाला टाकून घ्यायचा. आता आपल्याला शेव टाकायचे आहे, जे अवेलेबल आहेत ना ते टाका. तर भरपूर सारे शेव टाकायचे. त्याच्यानंतर मी झिरो साईजचे शेवसुद्धा टाकलेले आहेत. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करत होते पण मिक्स होत नव्हतं, म्हणून काय केले, त्याच्यावर झाकण झाकलेलं आहे अशा प्रकारे आणि ह्याला अशा प्रकारे हलवायचं म्हणजे सगळीकडे छान असं बरोबर मिक्स होऊन जातं. तर अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. वरून आपल्याला लिंबू टाकायचं, एकदम छान अशी आंबट अशी चव येते म्हणून लिंबू टाकलेला आहे. तर लिंबू टाकूनसुद्धा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली ही भेळ ना अगदी साधी सोपी, जे घरी साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये झालेली आहे, इतकी टेस्टी लागते ना. आता पाहू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. वरून भरपूर सारा कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा आणि भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. आणि मी इथे झिरो साईजचा शेवसुद्धा मी भरपूर सारा टाकून घेतलेला आहे. आता ही घरगुती एकदम चटपटीत अशी शेव तयार आहे. ही बाहेर जर खाल्ली तुम्ही जर 50-60 रुपये तर जातीलच, पण पोटसुद्धा भरणार नाही आणि मनसुद्धा. तर घरी बनवा आणि कितीही खा. पाहू शकताय मी ट्राय केलेलं आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना द्या. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.